नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने निरूपाला कशा टनाटन उड्या मारायला लावलेल्या असतात हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे निरूपा आता पडलेली असते, जोर जोरात ओरडत असते. आता मीरा मात्र तिच्या सेवेला लागलेलीच असते. मीरा सारखी पाणी आणून दे, चहा आणून दे. निरूपा आणि पंकज मात्र एकमेकांकडे बघून हसत असतात, मुलकत असतात, कारण त्यांनी मीराला चांगलंच कामाला लावलेलं असतं ना. मीराला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आजींनी एवढी तिला ऑर्डर दिली पण आज सासूबाई पडल्या, त्यामुळे मी ती ऑर्डर पूर्ण करू शकत नाही, यामुळे तिला खरंच खूपच टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता देविका ते कर्ज घेण्यासाठी म्हणजे त्या चैनमध्ये आपलं पार्लर द्यायचं आणि त्यांच्याकडनं कर्ज घ्यायचं, त्यासाठी सोनालीला घेऊन ते ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हे घ्या, हा आहे सतरा लाख पन्नास हजाराचा चेक, तुम्हाला हवा आहे ना, यावरती सही करा, म्हणजे तुमचं पार्लर आमचं होऊन जाईल. आता मात्र लगेच सोनाली देविकाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, देविका नाही नको करू सही, असे तिला खुणावत असते. पण देविकाकडे दुसरा ऑप्शन नसतो, कारण दोन दिवसात तिला तिच्या बापाकडनं सतरा लाख रुपये आणायचे असतात ना, आणि जर तसे नाही आणले तर सगळ्यांसमोर माझं भांडं फुटून जाईल, मग काय होईल मी सांगूच शकत नाही. त्यामुळे देविकाने निर्णय घेतलेला असतो, काही झालं तरी आज मला पैसे घ्यायचेतच. आता लगेच देविका कसं तरी डोळे बंद करून हातात पेन घेते आणि त्यावरती सही करायला जाणार, तेच तिचा फोन वाजू लागतो. आता मात्र लगेच सोनाली म्हणू लागते, कुणाचा फोन आहे बघ की देविका. आता देविका पटकन आपल्या पर्समधनं मोबाईल काढते, तर निरूपाचा फोन आलेला असतो. आता पटकन ती फोन उचलते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं झालं की नाही तुझं तुझ्या बाबांशी बोलणं, काय म्हणाले ते? तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो माझे प्रयत्न चालू आहे, आज मी नक्की बोलणार आहे, तुम्ही काळजी करू नका, मी बोलेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोल गं बाई, खरंच बोल, हे बघ आता श्रावण चालू आहे आणि आजचा दिवस खरंच खूप चांगला आहे, शुभ दिवस आहे, त्यामुळे तू आजच बोलून टाक, म्हणजे कसं आहे ना सतरा लाख रुपये लवकरात लवकर येतील, हो की नाही? तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे चालेल, ठेवू का आई? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं ठेवू का काय विचारते, अगं इकडे घरी मी आणि पंकज त्या मीराची कसली मजा घेतोय तुला काय माहिती, अगं मी त्या मीराला चांगलंच कामाला लावलंय, तुला सांगू का? तेव्हा देविका म्हणू लागते, आई मी तुम्हाला नंतर कॉल करते, ठेवू का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ठेवू का म्हणजे, अगं मी तुला एवढं प्लॅनिंगविषयी सांगते आणि तू ऐकत नाही आहे का? आता मात्र समोर ज्या मॅडम बसलेले असतात त्या आता देविकाकडे बघून आता गालातल्या गालात हसू लागतात, कारण निरूपाचं जे काही बोलणं आले चालू असतं ते त्यांना ऐकू येतं ना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई मी नंतर करते ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, अगं मी काय केलंय, त्या फुलवालीची कशी वाट लावली हे सगळं सांगते की मी तुला. आता देविकाला लगेच झालेला सगळा प्रकार निरूपा इथे मो फोनवरती सांगू लागते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, चालेल.
छान केलं छान केलं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, छान केलं फक्त एवढंच? अगं एवढी तिची वाट लावली, तिला ऑर्डरसाठी जाऊच दिलं नाही, एवढं सगळं केलं आणि तू काहीच बोलत नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, आई मला क्लायंट आहे आता, मी सध्या ठेवते, तुमच्याशी नंतर बोलते. असे म्हणून देविका आता पटकन फोन ठेवते. त्याच वेळेस सोनाली पुन्हा खुणावू लागते, देविका अजूनही विचार कर, तुला तुझा पार्लर द्यायचंय, अजूनही विचार कर पैसे घेण्याआधी. तेव्हा देविका लगेच आपले डोळे पुसते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं ना, कारण पार्लर म्हणजे तिचं स्वप्न. पण आता खोटं बोलल्यामुळे आपला बाप नाही आहे हे सत्य उघड पडू नये म्हणून आता तिला आपलं पार्लर द्यावं लागत असतं. तेव्हा लगेच आता देविका पटकन डोळे पुसते आणि त्या पेपरवरती सही करते. त्याच वेळेस त्या मॅडम तो पेपर हातात घेतात आणि म्हणू लागतात, आता मी तुम्हाला लगेच तुमची कॅश आणून देते. असे म्हणून आता ते आतमध्ये निघून जातात. देविका मात्र आता तिथेच विचार करत टेन्शनमध्ये सोनालीकडे बघत असते. तर इकडे घरी आता किचनमध्ये मीराने आता गरम पाणी केलेलं असतं, कारण निरूपाचा पाय खरंच खूप दुखत असतो ना, असं तिला वाटत असतं. म्हणजे कसं गरम पाण्याने शेकवलं की बरं वाटेल सासूबाईंना, म्हणून आता मीरा पटकन ते गरम पाणी पिशवीत भरते आणि इकडे निरूपाकडे येते. त्याच वेळेस निरूपा मीराला म्हणू लागते, मीरा अगं लवकर ये गं, खरंच खूप दुखतंय गं, फक्त पाय नाही आता तर माझा हातही जाम झालाय गं, खूपच दुखतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही काळजी करू नका, हे बघा मी गरम पाणी आणलं या पिशवीत, तुमचा पाय शेकवला ना की बरं वाटेल तुम्हाला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, पण आधी एक काम कर ना, माझ्यासाठी मस्त चहा करून आण ना, जा ना मीरा. आता मात्र मीरा पुन्हा किचनमध्ये येते. त्याच वेळेस इकडे आता निरूपा मात्र पार्वतीला फोन लावते आणि कॉटवरनं खाली उतरून आता गरके मारत आता पार्वतीशी फोनवरती बोलत असते आणि तिला सांगत असते, अगं पारू तुला कसली मजा सांगू इकडची, अगं खरंच एक नंबर, खरंच एक नंबर मजा येते, असं त्या फुलवालीला बिंगू बिंगू काढलंय ना मी, फक्त आता माझी सेवा करणं हेच काम उरलंय तिच्याकडे. तिला ऑर्डर देण्यासाठी जाताच आलं नाही, आता वेळही निघून चालली, तोंड असं बारीक झालंय त्या फुलवालीचं ना, काय तर म्हणे म्हातारीने ऑर्डर दिली होती ना आणि म्हातारीचं नाव मोठं करायला चालली होती, पण ही निरूपा काही कमी नाही आहे. आता बघ कशी ती म्हातारी तोंडावर पडेल आणि ही मीराही बोलणे खाईल. आता तिला कुठली ऑर्डर मिळणार नाही, तिच्याकडे काम असेल ते फक्त सासूची सेवा करणं. त्याच वेळेस आता मीरा किचनमध्ये चहा करत असतानाच आता तिचा आपला मोबाईलकडे लक्ष जातं. तेवढ्यात लगेच तिला स्क्रीनवरती दिसतं की सत्याचे खूप सारे फोन आले होते. आता मीरा पटकन सत्याला फोन लावते, यांनी एवढे फोन केले होते, मी एकदाही उचलला नाही, पण मात्र सत्या काही फोन उचलत नाही. तेव्हा मीरा पुन्हा फोन लावू लागते, तरीही सत्या फोन उचलत नाही. आता मीरा पटकन आता मोबाईल हातात घेते आणि निरूपासाठी चहा घेऊन रूममध्ये निघालेली असते. तर इकडे निरूपा मस्त रूममध्ये गरके मारत पार्वतीशी मज्जाच मज्जा गप्पा करत असते, आनंदाने उड्या काय मारत असते, खिदळत काय असते. त्याच वेळेस आता मीरा दरवाजा उघडून आतमध्ये निरूपाला बघणार तेवढा तिचा मोबाईल वाजू लागतो. त्याच वेळेस मीराचं लक्ष मोबाईलकडे जातं. आता मात्र मोबाईलचा आवाज येताच लगेच निरूपा घाबरते आणि पटकन पाठीमागे वळून बघते. अरे बापरे, मोबाईलचा आवाज तर दरवाजाजवळ येतो, म्हणजे ही मीरा इथे तर आली नव्हती ना? आता निरूपा पटकन कॉटवरती झोपून घेते, जणू काही हिचं खूपच दुखतंय. तर इकडे मीरा आता किचनमध्ये येते आणि फोन उचलते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं किती फोन केले, एवढी कशी तू कामात बिझी असतेस ग? बरं मला सांग, ऑर्डर कशी झाली, म्हणजे डेकोरेशन छान झालं ना, तू मस्त सजवलं असेल ना? तेव्हा मीरा म्हणू लागते हो माझं. त्याच वेळेस सत्या मात्र मीराला काही बोलूच देत नाही आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू छानच बनवणार, तुला डेकोरेशन एक नंबर जमतं ना, तुला खरंच खूप भारी काम येतं, पण एवढ्या माळा कशा बनवल्या धूमकेतू? तेव्हा मीरा काही बोलणार ते सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, तू सपासप माळा बनवते ना, अगं तू माळा बनवत असली की असं वाटतं तुझ्याकडेच एकटक बघत राहावं, सगळं काम कसलं भारी जमतं ना तुला, त्यामुळे डेकोरेशन भारीच झालं असेल, आजीची मैत्रीणही खुश होईल आणि आजीही खुश होईल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो माझं ऐकून तरी घ्या. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू पण त्या फुलांच्या ऑर्डरी पोचवल्या का, का मी येऊ गाडी घेऊन, मला सांग तसं. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही आधी घरी निघून या, अहो इकडे सासूबाई पडल्यात, त्यांचा पाय मोडलाय, काय झालंय ना मला खरंच काही कळत नाहीये, मला ऑर्डर देण्यासाठी जायचं होतं पण मला नाही वाटत आता मला जाता येईल म्हणून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय अगं धूमकेतू काय बोलते तू, अशी कशी अचानक निरूपा पडली आणि काय झालंय तिच्या पायाला? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी फुलांच्या माळा बनवत होते, ऑर्डर द्यायची होती ना, त्याच वेळेस सासूबाई इकडे रूममध्ये जोरजोरात ओरडत होत्या, म्हणून मी पळतच आले तर बघते तर काय, सासूबाई खाली पडलेल्या होत्या आणि त्यांचा पाय बहुतेक मुरगळलाय आणि खूपच दुखतंय, खूप कुरवाळताय, ओरडताय, खरंच मला इकडनं कुठे हलता येत नाही हो, मी कशी ऑर्डर देऊ ना तेच कळत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही आधी घरी या. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, असं कसं शक्य आहे पण अचानक कोणी असं कसं पडू शकतंय रूममध्ये? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा मला काही माहिती नाही, तुम्ही आधी घरी या. त्याच वेळेस निरूपा जोरजोरात, ए मीरा अगं इकडे ये ना असं ओरडत असते. आता मीरा पटकन फोन ठेवते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, असं कसं शक्य आहे हे, निरूपा अशी अचानक रूममध्ये कशी पडू शकते आणि लगेच तिचा पाय पण मोडला, नाही नाही नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला बघावं लागेल असे म्हणून सत्या तडक घरी निघालेला असतो. तर आता मीरा इकडे निरूपाच्या रूममध्ये येते आणि मला लागते सासूबाई ते आलेच, येतच होते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं दे की चेपून दे की माझा पाय खरंच खूप दुखतोय ग, काय करू काय नाही असं झालंय, खूप पाय माझा दुखतोय ग. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा सासूबाई. मीना मस्त गरम पाण्याने शेकवते. आता ती गरम पाण्याची जी पिशवी असते ना त्याने आता मीरा निरूपाचा पाय शेकवत असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तिच्या डोक्यात असंख्य विचार चालू असतात. आजींनी एवढं मला काम बघून दिलं, सगळं काही व्यवस्थित चालू असताना हे सगळं मध्ये काय घडलं याचा विचार आता मीरा करत असते. तेव्हा ती मनाशीच बोलू लागते, आजी मला माफ करावं, तुम्ही माझ्यावरती एवढा विश्वास ठेवून एवढं मोठं काम दिलं मला, पण ते काम मी तुमचं पूर्ण नाही करू शकत. काय करू मी, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. इथेही मी माझी सेवा म्हणजे माझं कामच करते ना, आणि हेही माझं कर्तव्यच आहे. सासूबाईंची सेवा करणं म्हणजे एक माझं कर्तव्यच झालं ना. त्यामुळे आजी मी कसं जाऊ ऑर्डर देण्यासाठी, असा विचार करत असतानाच आता मात्र मीरा ती पिशवी निरूपाच्या पायावरती ठेवते आणि विचारात दंग झालेली मीरा ती पिशवी उचलतच नाही. इकडे निरूपाला चांगलेच चटके बसत असतात, पण कसं काय या मीराला थांबवावं, कसं हिच्या विचारातनं हिला बाहेर काढावं तेच निरूपाला कळत नाही. आता निरूपा मात्र अगं बाई गं काय करू असं जोरजोरात ओरडू लागते. मीरा मात्र विचारात दंग असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए मीरा अगं भाजलं की, एकतर आधीच माझा पाय तुटलाय मोडलाय आणि त्यात तू भाजवते, अगं काय चालू आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी हा, चुकून झालं, आता नाही असं होणार. असे म्हणून मीरा पुन्हा आता ती पिशवी निरूपाच्या पायावरती टेकवणार. तेच निरूपा ओरडते, नाही नको, खूप भाजतंय, नको नको मला नको आहे ते, नको नको शेकू तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय सासूबाई, अहो तुमचा पाय हलका होईल, बरं वाटेल. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, मुद्दाम का काय कुणास ठाऊक, या फुलवालीने पिशवी जरा जास्तच गरम करून आणली, एवढं कोणी पाणी गरम करतं का? आणि एकतर माझ्या पायाला कसलाही ठणक नाही आहे, काहीच झालेलं नाही आहे, त्यामुळे खूपच चटके बसतायत, अशाने तर माझा पाय भाजून लाल होईल. नाही नाही नाही, मला हिला थांबवावं लागेल. त्याच वेळेस मीना मीरा आता पुन्हा शेकवणार. तेच निरूपा म्हणू लागते, थांबा, अजिबात नाही, शेकू नको, मला नको आहे ते, लई चटके बसतायत गं. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही टेन्शन घेऊ नका, थांबा मी ना एका कापडात गुंडाळते आणि मग शेकवते, म्हणजे तुम्हाला चटके लागणार नाही. आता लगेच तिथे एक नॅपकिन असते, ते नॅपकिन मीरा आपल्या हातात घेते आणि त्या पिशवीला गुंडाळते आणि आता पुन्हा शेकवणार. तेच निरूपा ओरडते, नाही नको, खूप भाजतंय. आता निरूपाचा आवाज ऐकून पंकज पळतच येतो आणि मला लागतो, काय झालं मम्मा, अगं एवढं का ओरडते, तुला बरं वाटत नाहीये का मम्मा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, बबड्या या मीराला काहीतरी सांग बरं, हे बघ मला या पिशवीने शेकवायचं नाहीये, पाणी खूप गरम आहे रे, चटके बसतायत. तेव्हा पंकज लागतो, मीरा तू का मम्माला त्रास देते? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ पंकज, अरे पिशवीला मी नॅपकिन गुंडाळलं, एवढं जाड कापड आहे त्याचं, मग कसे चटके बसणार आहे त्यांना? काही चटके वगैरे बसत नाही, उलट त्यांना बरं वाटेल, त्यांचा पाय हलका होईल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं मीराचं बरोबर आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही या बाबड्या, तू काही करून तिला थांबव. तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज मी काही चुकीचं करत नाही आहे, उलट सासूबाईंना बरं वाटेल आणि आता चटकाही बसणार नाही. आता मात्र पंकज निरूपाकडे बघून तिला खुणावून म्हणू लागतो, एकदम भारी चालू आहे, असू दे असंच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पण मला चटके बसतायत ना. त्याच वेळेस आता लगेच मीरा निरूपाकडे बघते आणि मला लागते, मला ना जरा बाहेर जायचं होतं, मी जाऊन येऊ का? मला फुलांची ऑर्डर द्यायची होती. इथे पंकज आहे ना तुमच्याजवळ? तेव्हा निरूपा म्हणू लागते, जमणार नाही हं, तू कुठेही जाऊ शकत नाही, असे ओरडतच आता मीराला म्हणू लागते. मीरा मात्र निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना मीरा, तू गेल्यानंतर माझं कोण इथे करणार गं? एकतर मला उठताही येत नाही, माझा एवढा पाय दुखतोय, मग कोण माझी सेवा करणार? तू नाही जाऊ शकत गं मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज आहे की इकडे, मी त्याला सगळं सांगून जाते कसं दाबायचं हा पाय, कसं चेपवायचं, तो करेल की. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही त्याला ना जायचं आहे ऑफिसला. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे जायचं आहे, तो तर घरीच आहे ना. त्याच वेळेस पंकज निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा अगं त्याच्याकडे नोकरी नाही आहे, तुला तर माहिती आहे ना गं, अगं त्याला एका इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे, मग जाऊ दे की त्याला, मिळेल त्याला नोकरी, नको अडवू त्याला, जा पंकज तू जा, असे म्हणून पंकजही आता तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे निरूपा मीराकडे बघत म्हणू लागते, मीरा अगं मी तुलाही जा म्हटलं असतं गं, पण बघितली ना माझी अवस्था कशी झाली आणि घरात कोणीच नाही, तू गेल्यानंतर मी काय करू, नाही जमणार गं मला, मला इथे हलताही येत नाही, उठता येत नाही आणि कसं मी एकटी इथे राहू शकते. त्यामुळे मीरा प्लीज तू नको जाऊ गं, तुला आजच्या दिवस माझी सेवा करावीच लागेल. आता ही पिशवी राहू दे, तू एक काम कर, माझ्यासाठी ना मस्त गरमागरम टोमॅटो सॉस बनवून आण जरा, म्हणजे सूप बनवलं ना टोमॅटोचं का बरं वाटेल, जा बरं पटकन टोमॅटोचं सूप बनवून आण. आता मीरा पटकन ती पिशवी मी निरूपाच्या हातात देते. आता निरूपा लगेच मीरा जाताच ती पिशवी फेकून देते आणि आनंदाने हसत असते. तर आता इकडे किचनमध्ये मीरा मस्त टोमॅटोचं सूप बनवत असते. त्याच वेळेस आता मीरा मनाशीच म्हणू लागते, आजी तुम्ही म्हणालात होता की हे काम करून तू माझी कॉलर टाईट कर, माझी मान अशी उंचावली पाहिजे, सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की हे काम माझ्या नातसुनेने केलं आहे, पण आजी मला माफ करावं, मी तुमची ही दिलेली ऑर्डर नाही पूर्ण करू शकले, नाही जाऊ शकले मी, खरंच तिकडे एवढा मोठा कार्यक्रम आहे पण तिकडे सजावटच नाही केली, त्यांना काय वाटेल, ते माझ्यावरती खूप ओरडतील आणि आजींनाही बोलतील, नाही नाही मी त्यांना फोन करून कळवते, असे म्हणून आता मीरा पटकन त्यांना फोन लावणार. त्याच वेळेस आता लगेच निरूपाचा आवाज येतो, अगं मीरा लवकर आण गं बाई. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो सासूबाई येतेच. आता मीरा लगेच आजीच्या मैत्रिणीला फोन लावते, फोन मात्र तिकडे कार्यक्रमाची गडबड असते ना, त्यामुळे कोणीच फोन उचलत नाही. आता मीरा म्हणू लागते, काय करू मी, फोनही उचलत नाही आहे कोणी, कसं सांगू, पण काही करून त्यांना कळवायला पाहिजे. मी का एक काम करते, मी ना आजींना फोन करून कळवते. आता लगेच मीरा आजींना फोन लावू लागते, पण आजी प्रवासाला गेलेले असतात ना, त्यामुळे त्यांचाही फोन लागत नाही. मीराला काय करावं काही सुचत नाही. तिकडे एवढा मोठा कार्यक्रम आहे, एवढी मोठी जबाबदारी माझ्यावरती सोपवली, पण मी ती पूर्ण करू शकत नाही, याचं तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता मीरा पटकन एक वाटी घेते आणि त्या वाटीमध्ये ते टोमॅटोचं सूप ओतते.
आणि आता ते सूप घेऊन मीरा निघालेली असताना सत्या तिकडे येतो. सत्या पटकन धूमकेतूचा हात पकडतो. आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. तिला खूपच म्हणजे असं भरून आलेलं असतं, रडायला आलेलं असतं. ती पटकन सत्याला मिठी मारते आणि रडू लागते. सत्या आता धूमकेतूला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा ना, मी दरवेळेस काहीतरी करायला गेले की काहीतरी वेगळंच घडून बसतं. एवढी मोठी आजींनी मला ऑर्डर दिली होती, काम बघून दिलं होतं, पण ते पण मी नाही करू शकले हो. खरंच आज आजी माझ्यामुळे खाली मान घालून बघतील, मला याचं खूप वाईट वाटतंय. माझ्यामुळे आजींना कोणी बोललेलं मी नाही खपवून घेऊ शकत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू, अगं त्या बापाच्या बायकोला काहीच झाले नाहीये, तू का तिची सेवा करते एवढे? तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही, दरवेळेससारखं तसं नाहीये, खरंच त्या पडल्या, त्यांच्या पायाला लागलंय हो खूप. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, खरंच निरूपा पडली म्हणजे तू तिला पडताना बघितलंय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही पडताना नाही बघितलं, पण त्या जोरजोरात कुरवाळत होत्या, ओरडत होत्या, म्हणून मी रूममध्ये गेले तर बघते तर त्या खाली पडलेल्या होत्या आणि मी स्वतः त्यांना उठून बेडवरती नेले ना, त्यांना चालता येत नव्हतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं त्या निरूपाचं सांगूच नको, मुद्दाम नाटक करत असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसावं, एवढं कोणी नाटक करतं का, त्या किती ओरडतायत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू, तू रूममध्ये असताना निरूपा ओरडते आणि आता बाहेर आहे, आता ओरडते का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो त्यांचं खरंच दुखतंय, तुम्ही कसला विचार करताय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, तुझा विश्वास असेल त्या निरूपावर, पण माझा विश्वास नाहीये, मला माहिती आहे ना हे समजा ती नाटक करायली. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो आजीने दिलेली ऑर्डर तू पूर्ण करू नये म्हणून निरूपाचं हे समद नाटक चालू आहे, मला माहिती आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, उगाच काहीतरी बोलू नका. तेव्हा सत्य म्हणू लागतो, उगाच काहीतरी नाही धूमकेतू, आता बघच हा सत्या त्याची सत्यागिरी वापरून नाही या निरूपाचं भांडं फोडलं ना तर नावाचा सत्या नाही. तेव्हा मीरा आता लगेच ते सूप घेऊन इकडे निरूपाच्या रूममध्ये आलेली असते. आता लगेच निरूपा म्हणू लागते, आलीस मीरा, अगं दे की पटकन. आता लगेच मीरा ते सूप निरूपाच्या हातात देते आणि एकटक निरूपाच्या पायाकडे बघत असते. आता मात्र सत्या म्हटलाय तसं निरूपाचा नेमकं खरंच पाय दुखतोय की नाटक चालू आहे याचा विचार आता मीरा करत असते. त्याच वेळेस सूप पिणारी निरूपा मात्र घाबरते. अरे बापरे, ही फुलवाली माझ्या पायाकडे एकटक बघते, हिला माझ्या नाटकावर संशय तर नाही आला ना, ही निरूपा नाटक करते हे कळलं तर नाही ना हिला, असा विचार आता निरूपा मनाशीच करू लागते. त्याच वेळेस मीरा एकटक निरूपाच्या पायाकडे बघत असते. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, मीरा अगं अशी एकटक काय बघते ग, खरंच खूप पाय दुखायलाय, दाब की माझा हा पाय, पटकन खूप ठणक आलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई अहो तुम्ही तर त्या पायाने पडला होता ना, तो पाय दुखत होता ना, त्याला ठणक होता, मग इकडचा पाय का चिपवायचा आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मीरा ठणक तर त्याच पायाला आहे, पण ना तुला सांगते आता तो पाय दुखतोय ना, मग सगळा भार या पायावरती पडला ना, म्हणून हाही ठणकायला लागलाय. फक्त दोन्ही पायच नाही, हातही खूप ठणकायला लागलाय ग, खूपच दुखतंय माझं, माझं काहीच खरं वाटत नाहीये. त्यामुळे मीरा प्लीज चेपव की पाय. आता मीरा लगेच पाय चेपू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, धर आता हे सूप पिऊन झालंय, हे ठेवून ये आता आणि मग पाय चेपवा. मीरा पटकन ते सुपाची वाटी वगैरे ठेवून येते. आता मीरालाही जरा निरूपावरती डाऊटच आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मीरा आता ना थोडासा हात दाबते का माझा, दाब बरं. आता मीरा लगेच हात दाबू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता एक काम कर, तू लाईट बंद कर, म्हणजे मी ना असं आडवं पडते, मग तू माझे पाय चेपव, म्हणजे मलाही झोप लागेल ग, खूपच दुखतंय ग माझं. आता लगेच मीरा पटकन लाईट बंद करते आणि निरूपाचे पाय चेपू लागते. मीराही खूप थकलेली असते, कारण निरूपाने तिला सतरा गरके मारायला लावले असतात ना. आता मात्र मीरालाही आळस येतो, डुकली आल्यासारखं झालेलं असतं. आता इथे निरूपा मस्त मीरा पाय चेपत असल्यामुळे शांत झोपलेली असते, तिला गाढ झोप लागते. तर इकडे पाय चेपवणाऱ्या मीरालाही आता डुकली आल्यामुळे तीही तिथे झोपून घेते. त्याच वेळेस आता अंधाऱ्या खोलीत सत्या आलेला असतो. सत्याने मात्र आता तोंडाला मस्त असं म्हणजे बांधून घेतलेलं असतं, जणू काही तो एक गुंडच आहे. आता सत्या मस्त उड्या मारत निरूपापर्यंत पोचलेला असतो. आता सत्याने लगेच आपल्या खिशातला चाकू बाहेर काढलेला असतो आणि आता हसतच म्हणू लागतो, निरूपा आता बघ मी काय करतो, सत्यागिरी कशी दाखवतो. असे म्हणून सत्या लगेच तो चाकू निरूपाच्या गळ्याला लावतो आणि म्हणू लागते, निरूपा तुझा खेळ संपला आता. त्या क्षणाला आता निरूपाला जाग येते, अरे बापरे चाकू आणि कोण आलंय मला मारायला. आता समोर असं तोंड पॅक केलेला माणूस बघून निरूपा घाबरते, जोरात ओरडते आणि डायरेक्ट कॉटवरनं खाली उडी मारते आणि जोर जोरात इकडनं तिकडनं पळू लागते. आता सत्या पुन्हा चाकू दाखवतो आणि म्हणू लागतो, निरूपा आता तुझा खेळ संपला. मीराही घाबरते, मीराही आता जोरजोरात ओरडत असते. निरूपा मात्र कॉटवरती टनाटन उड्या मारत असते, नाचत असते, इकडनं तिकडनं पळत असते. त्याच वेळेस सत्या लाईट चालू करतो आणि धूमकेतूकडे बघत डोळा आता धूमकेतूला मारतच आता सत्या हसू लागतो. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, कारण तिचं सगळं भांडं फुटलेलं असतं ना. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सत्या धूमकेतूला मला लागतं, धूमकेतू बघितलं, ही हे बापाची बायको, अगं तू ऑर्डर देण्यासाठी जाऊ नये म्हणून हे समजा नाटक केलं या निरूपाने, हिचा कसला आलाय ग पाय मोडलेला. पण धूमकेतू अगं किती भोळी आहेस तू, अगं कधी शिकणार आहे तू माणसं ओळखायला. बघ अशाने ही निरूपा तुला कधीही पुढे जाऊ देणार नाही, का हिच्या दरवेळेस डावामध्ये तू अडकत असते धूमकेतू. तेव्हा निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, सत्या, आता तू काहीही कर, पण तुझ्या बायकोची ऑर्डर तर गेली. काल रात्री त्या म्हातारीने इले काम बघून दिलं आणि काय म्हणाली ती म्हातारी, असलं कसलं भारी काम कर, माझी कॉलर अशी टाईट झाली पाहिजे. पण आता आता ही मीरा ते काम करूच शकली नाही. आता त्या म्हातारीची मान खाली जाणार आणि या मीराला पुन्हा ऑर्डरच भेटणार नाही, हो की नाही? आणि मी मी तर आता खूपच मज्जा करणार, कारण आता वेळ निघून गेली. ही मीरा काहीच करू शकत नाही, ना पैसे कमवू शकत, ना आता आजीची मान वर करू शकत, हो की नाही? मीराला मात्र वाईट वाटतं. सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते. पण आता सत्या आणि मीरा म्हणून ही ऑर्डर कशी पूर्ण करणार निरूपाच्या नाकावर टिचून, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.